पुढे राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी येते. सांगलीतल्या नेत्यांना आपल्या पक्षामध्ये घेण्यासाठी तीन पक्ष गळ टाकून बसलेले असल्याचं Jayant patil यांनी सांगितलंय. Jayant patil भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या बातम्या काही दिवसांपासून सातत्यानं सुरू आहेत आणि याबाबत मुख्यमंत्र्यांना विचारलं असता त्यांनी सूचक उत्तर दिलं होतं. त्यावर Jayant patil यांनी हे प्रत्युत्तर दिलंय. तर सांगलीमध्ये आपल्या नेत्यांना त्यांच्या पक्षामध्ये घेण्यासाठी तीन पक्ष गळ टाकून बसलेले आहेत असं Jayant patil यांनी मोठं विधान केलंय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सांगलीतल्या राजकीय पटलावर नेमक्या काय घडामोडी घडतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Jayant patil भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या बातम्या काही दिवसांपासून सातत्याने येतात आणि त्याबाबत मुख्यमंत्र्यांना विचारलं असता त्यांनी सूचक उत्तर दिलं होतं. त्यावर जयंत पाटलांनी हे प्रत्युत्तर दिलंय.
सातत्यानं प्रवेश होत आहेत, सांगलीतूनही अनेक प्रवेश होत आहेत, अजून काही प्रवेश सांगलीतून होतील अपेक्षित आहे?
तुम्हाला जो प्रवेश अपेक्षित आहे तो आमच्या मनामध्ये सध्या तरी नाही.
ते त्यांनाच विचारायला पाहिजे ना. आमच्या जिल्ह्यात बरेच मोठमोठे नेते आहेत, मी एकटाच नाही आहे. त्यामुळे त्यांना काय गळ टाकून बसलेले बरेच तीन पक्ष आहेत महाराष्ट्रात गळ टाकून बसलेले. त्यामुळं आता तिकडे जायची, सत्तेत जायची प्रथा सुरू झालेली आहे, नवीन पद्धत सुरू झालेली आहे. त्यामुळं त्यांच्या दृष्टीनं माझी तर विनंती आहे त्यांना की राज्य चालवण्याला त्यांनी जास्त महत्त्व द्यावं. आता सत्ता दोनशे अडतीस आमदार आलेले आहेत, त्यामुळे अधिक अपेक्षा करण्याची गरज नाही.